Gulabrao patil यांनी Bachchu kadu यांना आव्हान दिल्याच्या नंतर आता Bachchu kadu त्यांना न भेटताच Paladhi गावाच्या वेशीवरून परतले. Chalisgaon इथल्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आता गावाच्या वेशीवरूनच परत जातोय. मात्र कर्जमाफीचा निर्णय झाल्याच्या नंतर Gulabrao patil यांची भेट घेण्यासाठी पुन्हा येणार असल्याचं Bachchu kadu म्हणाले. Bachchu kadu यांच्या स्वागतासाठी खास खानदेशी पद्धतीची भाकरी आणि ठेच्याचा पाहुणचार तयार ठेवलेला होता, असं गुलाबराव पाटलांनी सांगितलंय. दरम्यान टीका करणे हे विरोधक म्हणून त्यांचे कामच आहे. कर्जमाफीचा निर्णय शासनाच्या विचारामधील असल्याची प्रतिक्रिया यावेळेला Gulabrao patil यांनी दिली आहे.
Chalisgaon ला एक सभा आहे. आता कर्जमाफीनंतर मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा आणि भाकर घेऊन येणार आहोत. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को. आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता Chalisgaonला माझी सभा आहे, 5 वाजताची सभा होती, मला 1.5 घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचा आणि भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालन.
म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात, त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज ती इकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट.
इथून 500 मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवला असं बोलले ते.
नाही गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते आज थोडी असतं. घर माझं 300 मीटर आहे का फक्त हायवे पासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.